Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. बदलापूर येथील घटनेचे निषेधार्थ सोलापूर शहरातील महाविकास आघाडीच्या वतीनं शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंद अंतर्गत सोलापुरातही बंद पुकारण्यात आला आहे. हा बंद यशस्वी करण्यासाठी सर्व पक्षीय नेते प्रयत्न करत असून रिक्षा, परिवहनच्या बसेस, बाजारपेठा 100% बंद करण्यात येणार असल्याची माहिती महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान महाविकास आघाडीचा घटक पक्ष मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांची जय्यत तयारी सुरू असून माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर आणि माकपचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट MH Shaikh यांच्या मार्गदर्शनाखाली प्रचार मोहीम जोरात सुरू आहे. सोलापूर शहरात विविध ठिकाणी माकपचे कार्यकर्ते पत्रके वाटत असून उद्याच्या बंदमध्ये सामील होण्यासाठी विनंती करत आहेत. कार्यकर्त्यांची प्रचार मोहीम आणि व्यापाऱ्यांचा मिळत असलेला प्रतिसाद पाहता उद्याचा बंद कडकडीत होण्याची शक्यता आहे. दरम्यान मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते महबूब हिरापुरे, मोहम्मद हनीफ सातखेड, इलियास सिद्दीकी, आसिफ पठाण, अखिल शेख, अनिल बासम, अशोक बल्ला, दत्ता चव्हाण, सनी शेट्टी, नरेश गुल्लापल्ली, किशोर झेंडेकर, मल्लेशम कारमपुरी तथा इतर कार्यकर्त्यांनी बाजारपेठा पिंजून काढल्या असून उद्याच्या बंद आंदोलनात सहभागी होण्यासाठी विनंती करत आहेत. गोदुताई विडी घरकुल परिसरातही महाविकास आघाडीने पुकारलेल्या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून माकपचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत. वारंवार संतापजनक बलात्काराच्या घटना घडत असल्यानं महिला वर्गात प्रचंड राग दिसून येत आहे.
लोकांच्या लेकरांना असं करायचं, हे शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि हे इथं थांबावंच, हे असं अत्याचार व्हायचं पोरींवर, लेकरांवर.
कसं पाठवते?
बाया तर लेकरं बाहेर चालले तर मुली कामाला त्याला जॉबला असं केलं तर कसं व्हायचं ते?
कसं जॉबला जायचं त्यांना?
हा, जायचं तरी कसं?
नाही, सगळ्यांना पाठवते की कसं पाठवते सगळेजण घरातलं मुलीला.
पोरींना बाहेर पाठवायचं भीती वाटायला लागलं आम्हाला आता. लहान पोरींना बाहेर सोडू वाटीना आम्हाला.
तेवढंच आहे सगळं लेकरू.
हा, हे नीच लोक करायला लागले तसं समजा काम. कशाला गप्प बसायचं हो? त्यांना जागेवर फाशी शिक्षा द्यायलाच पाहिजे.
नाहीतर मारून टाकायचं त्याला.
हा, तिकडेच मारून टाकायचं.
हा,
जागेवर एन्काउंटर करायला पाहिजे. कसं काय सोडतात असले बदमाश लोकांना? अजून चांगलं त्याला बसून खाऊ घालतात. कोणाचा खाऊ घालायला लागले त्यांना त्यांनी?
आराम खेळ.
त्यांनाच हे विनंती आहे, पाया पडून सांगतो, दंडवत घालतो ते सरकारनं आम्हाला हे अत्याचार रोखायला. बघ कसं चाललंय दुबईमध्ये, कसं आहे शिक्षा आहे का नाही?
हा, असंच करावं लागते.
तसला इथं पण आपल्याला पाहिजे.
सेम असंच पाहिजे तिकडे कसं आहे ना तसंच द्यावं लागते.
तुम्ही काय प्रोसिजर करताय त्याला बसवून 2-2 वर्ष, 6-6 वर्ष मग
शिक्षा झाला की सोडतायत त्याला. अजून काय 6 महिने झाला की सोडतायत त्याला.
त्याला बसून खायला होतं, खाऊ घालावते तर काय म्हणलं तर त्याचं नाव याचं नाव पैसे खायचं, लोकांच्या नावावर घालायचं, त्याचं शिक्षा ते न करणाऱ्या शिक्षा भोगताय, जे करताय ते आजादी फिरताय. असं हे असं चाललेलं आहे समजा. हे नकोच नको आपल्याला, हे समजा बंद व्हायला पाहिजे.
महिन्याला 1500 द्यावं लागलं त्याच्याबद्दल पाहिजे का सुरक्षा पाहिजे आपल्याला?
1500चा संबंध नाही,
लाडकी बहीण पाहिजे का सुरक्षा
1500 कसं?
आम्ही कष्ट करतो,
बहीण पाहिजे?
सुरक्षा बहीणच पाहिजे
1500 कशाचा संबंध आहे?
काय दोन दिवस येणार ते
आम्हाला.
आमच्या
ते लाडकी
जाणार,
माया बहिणीला सुरक्षा पाहिजे.
बहीण कशाला?
कायमचं राहणार ते.
1500 रुपये, 2000 रुपये येणे, आम्ही पण कष्ट करतो.
1500 कायमचं देणार का त्यांना?
ते
नाही लक्ष.
मग
रोडवर भीक मागून पण खायला लागलेत, भीक मागून पण जगा लागले, तर 1500 रुपयावर जगेना कोणी इथं
नाही, आतापर्यंत कोण तर दिलं का? दिलं का ते कोण तर?
आजपर्यंत नाही. ते आता एक महिना 2 महिना 1500 रुपये देऊन
हा,
हा,
1500 रुपयावर जगा लागलो का आम्ही?
1500 रुपये, 1500 रुपये काय ते लाडकी.
आम्ही काम करत नाही हा.
आम्हाला न्याय पाहिजे, मुलींवर अत्याचार नको, एवढाच आमचं मागणं.
त्याला काय शिक्षा?
धन्यवाद.